नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सहा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी. जेव्हा पण मंगळवारी अंगारकी संकष्ट चतुर्थी येते त्यास अंगारक योग म्हटला जातो. तर अंगारक संकष्ट चतुर्थी वर्षाची पहिली संकष्ट चतुर्थी आहे, पण अंगारक योग योगायोगानेच आलेला आहे. सोन्याहून पिवळं सोन्यासारखा दिवस आहे. या वर्षात जे संकट होते आपल्या मागच्या वर्षात आपल्यावरती जे सगळे संकट वर्षाच्या पहिल्याच मंगळवारी गणपती बाप्पा दूर करणार आहेत असा दिवस आहे. वर्ष कसं आपल्याला भरभराटीचं सुख समृद्धीचं जाणार आहे. गणपती बाप्पा आपल्यावरती कृपा असतेच, पण प्रत्येक वर्ष आपल्याला सुख समृद्धी जावं असा आपण प्रत्येक मनुष्यही हाच विचार करत असतो आणि गणपती बाप्पांना साकडं घालत असतो. तर सर्वांनी गणपती बाप्पांची या दिवशी अगदी मनोभावे सेवा करायची आहे. पहिला मंगळवार रंगारक योगावर आलेली आहे संकष्ट चतुर्थी, सर्वांनी सेवा करायची आहे. लवकर उठा, या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठा. थोड्या थोड्या किमान पाच पाच दुर्वा टाकून अंघोळ करायची आहे. लहान लेकरांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत किमान पाच दुर्वा घ्या आणि अंघोळीच्या पाण्यात टाका. अंघोळीच्या पाण्यात दुर्वा टाकताना गणपती बाप्पांना हा मंत्र जपायचा आहे. ओम गण गणपते ओम गण गणपते मंगलमूर्ते विघ्नहारा दुरितनाशिका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहारा दुरितनाशिका कृपा करा. तुमची समस्या असेल बाप्पाला सांगा आणि अंघोळीच्या पाण्यात त्या दुर्वा टाकून अंघोळ करायची आहे. काही शारीरिक मानसिक त्रास असेल गणपती बाप्पाच्या कृपेने सर्व विघ्नांचा सर्व शत्रू पीडा असेल, काही त्रास असेल, बाधा असेल, आरोग्यविषयी काही समस्या असतील, आर्थिक काही समस्या असतील, सर्व विघ्न संकट संपून जाणारा हा दिवस आहे. अंघोळीचा हा उपाय जरूर करा. लहान लेकरांपासून ते मोठ्यांपर्यंत करा, खूप सुंदर अनुभव येतील. देव्हाऱ्यातील गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. छान असं दुधाने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने दुधाने पंचामृताने पुन्हा स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. अथर्वशीर्ष पाठ असेल तर तुमचं अथर्वशीर्ष पाठ हे करत करत गणपती बाप्पांना अभिषेक किंवा ओम गण गणपते नम ओम गण गणपते नम बाप्पांचा मंत्र जप करायचा आहे. बाप्पांना अभिषेक करायचा आहे. प्रत्येक आईने वडिलांनी गणपती बाप्पाला अभिषेक केलेलं चमचाभर तीर्थ अंगारक योगावरती मुलांना जरूर प्यायला द्यायचं आहे. स्वतः प्यायचं आहे. सर्वांनी प्या थोडं थोडं. त्यानंतर तुम्ही झाडाझुडपांना घालू शकतात, पण थोडं का होईना पंचामृत हे सर्वांनी प्यायचं आहे. खूप शुभ लाभ होतील तुम्हाला. तुमच्या ज्या समस्या असतील ना तर त्या निघून जातील. मुलांची शिक्षण, नोकरी, बुद्धी वाढ होईल आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांना यश प्राप्त होईल, प्रगती प्राप्त होईल. मुलांच्या सर्व अडचणी, विघ्न, संकट संपून जातील. अकाली संकट असतील तर ते बाप्पा दूर करतील, टाळून टाकतील. अशी सुंदर सेवा आपल्याला गणपती बाप्पाची अभिषेक घातलेल्या तीर्थसेवा आपल्याला जरूर करायची आहे.
गणपती बाप्पांची मूर्ती छान अशी पुसून घ्यायची आहे. देवघरात छान लाल कलरचा लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. मूठभर तांदळाची रास करा महिलांनो, मूठभर तांदळाची रास करा. तांदळाच्या राशीवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. आता गणपती बाप्पाला आपल्याला दुर्वा अशा छान जोड्या बनवायच्या आहेत. घरातल्या घरात प्रत्येकाने किमान एक एक दुर्वाची जोडी या अंगावरून त्या अंगावरती गणपती बाप्पाला जरूर अर्पण करा. आणि सर्वांनी घरामध्ये जोडी अर्पण करताना अशीच करू नये. उजव्या हातात दुर्वाची जोडी घ्यायची आहे. गणपती बाप्पाला तुमची इच्छा सांगायची आहे. बाप्पांच्या चरणी हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. पूजेनंतर गणपती बाप्पाला ओलं अष्टगंध किंवा हळद कुंकू ओलं करून लावायचं आहे. गणपती बाप्पाला कोरडं हळदी कुंकू कधीच लावू नये. ओलं करावे पाण्यामध्ये, तेव्हाच आपल्या बाप्पाला अष्टगंध लावता येतं. हळदी कुंकू लावत असाल तर ओलं करा आणि मगच गणपती बाप्पाला टिळक लावा. जेव्हा पण दुर्वाची जोडी अर्पण कराल ना, दुर्वाची जोडी उजव्या हातात घ्यायची आहे. जी इच्छा असेल गणपती बाप्पाला बोलून दाखवायची आहे आणि बाप्पाच्या चरणी हळदी कुंकू अर्पण करावं. महिलांनी स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावावं. दुर्वाच्या जोडीला मागील देठाला हळदी कुंकू लावून इच्छा बोलून गणपती बाप्पाच्या चरणी ठेवायचं आहे. बाप्पांवरती दुर्वाची जोडी तुम्हाला अर्पण करायची आहे. ज्यांच्या लग्नात कार्यात अडचणी येत असेल त्या व्यक्तीने, मग मुलगा असो मुलगी असो, त्यांनी उजव्या हातात दुर्वाची जोडी घ्यायची आहे. तुमची इच्छा बोलायची आहे. बाप्पांच्या चरणी चिमूटभर हळद अर्पण करायचं आहे. स्वतःच्या कपाळाला लावायचं आहे. नंतर त्या दुर्वाच्या जोडीला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर बाप्पाला ते अर्पण करायचं आहे. जास्वंदाचं फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. जेवढी फुलं असतील तेवढी गणपती बाप्पांना अर्पण करा. गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही संध्याकाळी मोदकाचा नैवेद्य दाखवत असाल तर सकाळीसुद्धा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, लाडूचा नैवेद्य दाखवा, पेढ्यांचा, मोदकचा, तुम्हाला जो काही नैवेद्य दाखवायचा आहे तो दोन्ही वेळेला बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना असाच दाखवायचा नाही, त्यावर किमान पाच दुर्वा का होईना, दोन ठेवा, पाच ठेवा, अकरा ठेवा, एकवीस ठेवा. पण जेव्हा आपण श्री हरी विष्णूंना नैवेद्य दाखवतो, तुळशीपत्राशिवाय तो नैवेद्य पूर्ण होत नाही. तसाच जेव्हा संकष्ट चतुर्थी असू दे किंवा अंगारक चतुर्थी असू दे, आपल्याला गणपतीच्या नैवेद्यावरती हे दुर्वा आपल्याला ठेवावंच लागतात. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवता लगेचच गणपती बाप्पाला नैवेद्य स्वीकारतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. म्हणून नैवेद्य दाखवताना आपल्याला नैवेद्यावरती दुर्वा हे ठेवायचेच आहेत. तुम्ही लाडू दाखवत असाल, पेढे दाखवत असाल, मोदक असेल, काहीही नैवेद्य ठेवा. गणपती बाप्पाला गूळ खोबरं जरी ठेवलं ना तरी पण चालेल, त्यावरती थोडे का होईना दुर्वा ठेवायचे आहेत. मग नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना जरूर पूर्ण होतील. अंगारक योगावरती आपल्याला देवघरामध्ये एक अखंड दिवा ठेवायचा आहे. तुपाचा लावा, तेलाचा लावा, असं काही नियम नाही. अखंड दिवा हा लावायचा आहे. तेलाचा असो, दुहेरी वात आपल्याला टाकायची आहे. तुपाचा असेल फुलवात टाका. दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करा. दिव्याखाली आसन घ्या. हळदी कुंकू वाहून पूजा केल्यानंतर दिव्याला एक कापरातली वडी टाका, दोन लवंग टाका, चिमूटभर हळद टाका आणि मग दिवा गणपती बाप्पांच्या इच्छा बोलून तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा विझणार नाही याची काळजी घ्या. अंगारक योग हा संकष्ट चतुर्थी मंगळवारी असल्याने खूप शुभ दिवस आहे आणि वर्षाची पहिली अंगारक चतुर्थी आहे. मुलाबाळांसाठी अशा एक दिवा आईने मुख्य देव्हाऱ्यात जरूर लावायचा आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या अंगारक चतुर्थीला आपल्याला गणपतीच्या मंदिरात जायचं आहे आणि गणपतीच्या मंदिरात जाताना चुकूनसुद्धा या रंगाचे कपडे घालायचे नाही आहेत किंवा फाटके तुटके कपडे असतील ते सुद्धा आपल्याला मंदिरात जाताना घालायचे नाही आहेत. मंदिरात जाताना स्वच्छ कपडे घालूनच आपल्याला जायचं आहे. कोणाला विटळ सुतक असेल तर त्यांनीही मंदिरात जाऊ नये किंवा ही पूजा करू नये. मंदिरात जाताना नेहमी धुतलेले स्वच्छ वस्त्र घालूनच जायचे आहेत. गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. तुमच्याकडे जर लाल रंगाचे वर वस्त्र असेल, कपडे असतील, साडी असेल, जरूर लाल रंगाची वस्त्र साडी हे आपल्याला परिधान करायचे आहेत. बाप्पाचं रक्त लंबोदर आहे. गणपती बाप्पांना लाल रंग खूप प्रसन्न असतो, म्हणून लाल रंगाचे कपडे जर असतील ना तुमच्याकडं, आवर्जून दादांनो महिलांनो लाल रंगाचे कपडे घालून आपण देवाचे दर्शन घ्यायचं आहे. आता नाही लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे, हळदी रंगाचे कपडे असतील तर आवर्जून हळदी रंगाचे कपडे, पिवळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते आपल्याला घालायचे आहेत. हिरव्या रंगाचे असतील, मोरपिसी, गुलाबी, जांभळे शुभ कलर असतील तर ते आपल्याला त्या दिवशी घालायचे आहेत. अगदी निळा काळपट दिसत असेल तो रंगसुद्धा चालेल. आता कोणत्या रंगाचे कपडे आपल्याला घालायचे नाहीत तर ते पहा. काळा रंग मुळीच आपल्याला घालायचा नाहीये. फाटके तुटके कपडे जे आहेत तर ते सुद्धा देवाच्या दर्शनाला घालून आपल्याला जायचे नाहीयेत. शुभ कलर घाला, शुभ रंग घाला. वर्षाची पहिली अंगारक योग गणपती दर्शनाला आपण प्रत्येकजण मंदिरात जाणार आहोत. या गोष्टींची काळजी जरूर घ्या. शुभ रंगाचे कपडे घाला. शुभच गोष्टी आपल्याबरोबर घडणार आहेत. वर्ष कसं सोन्यासारखं जाणार आहे. आनंदाने दर्शन करा आणि शुभ रंग घालून आपल्याला बाप्पाचे दर्शन हे घेतलंच पाहिजे. सर्व वर्षभर आपल्याबरोबर शुभच होईल, शुभच गोष्टी घडणार आहेत. अंगारकीला बरेचसे लोक उपवास करतात. आता ज्यांनी एखादी संकष्ट चतुर्थी मोडून गेलेली असेल तर संकष्टी चतुर्थीचा तुमचा उपवास आहे पण खाण्यात वगैरे आला असेल तर तो उपवास मोडून गेला तर मग हा अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून पुन्हा आपण संकष्टी चतुर्थी हे उपवास चालू करू शकतो. आधीमध्ये आपल्याला हे उपवास धरायला परवानगी नसते किंवा शास्त्रामध्ये असं लिहिलेलं आहे की उपवास सुटल्यानंतर आपल्याला अंगारक योग ज्या दिवशी येतो त्या दिवशीपासून पुन्हा संकष्ट चतुर्थी हे आपण चालू करू शकतो.
त्यामुळे अंगारकी संकष्टी चतुर्थी आल्यानंतर आपल्याला हा उपवास जो आहे तर तो धरायचा आहे किंवा उपवास करायचा आहे. त्यानंतर तिथून कायमस्वरूपी आपण दर संकष्ट चतुर्थीला उपवास करू शकतो. अंगारकीला आपण सर्वजण गणपती बाप्पांचं व्रत करू शकतो. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण फक्त कलरविषयी बोलणार होतो. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे काळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. काळ्या रंगाचं वस्त्र घालून आपल्याला गणपती बाप्पांचे दर्शन करण्यासाठी जायचं नाही. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून व्हिडिओ हवे असतील तर मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, सर्व माहितीपूर्वक व्हिडिओ आहे, तर सर्वांनी ते पण चेकआउट करा. तर मंडळी, भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.